काल अमित भाई जेव्हा तुमचं मार्गदर्शन करत होते, तेव्हा अभिनंदन केलं की शरद पवारांचं दगाफटक्याचं राजकारण 20 फूट दरीत खोललं, काढलं आणि उद्धव ठाकरेंनाही धडा शिकवला.
नाही, अमित भाई असे म्हणाले की जे फोडाफोडीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये 1978 पासून सुरू होतं आणि मधल्या काळात 2019मध्ये तर फोडाफोडीच्या राजकारणाने प्रचंड मनस्ताप महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात निर्माण झाला. 2019मध्ये उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीने आमच्याशी दगाफटका केला, तो दगाफटका महाराष्ट्राला सहन झाला नाही आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेने पुन्हा एकदा 2024चं सरकार देताना स्थिर आणि मजबूत सरकार दिलं. आतापर्यंतच्या इतिहासातला सर्वात मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या जनतेने का दिला, की महाविकास आघाडीने ज्या पद्धतीने फोडाफोडी आणि दगाफटकाचं राजकारण केलं, त्यामुळं जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला आणि पुन्हा एकदा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वातलं सरकार विकसित महाराष्ट्राकरता बनवण्याकरता जनतेने आम्हाला साथ दिली आहे.
हिंदुत्व आणि बाळासाहेबांच्या विचाराशी द्रोह करणाऱ्यांना कुठेतरी जनतेने जागा दाखवली आहे, असंही काल
एकदम बरोबर आहे. अमित भाईंच्या कालच्या भाषणातनं एक दिशा होती. ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राच्या जनतेसोबत बेईमानी केली, दगाफटका केला, मग ते उद्धव ठाकरे जी असतील, माननीय शरद पवारजीची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सर्वांना जे अमितभाई बोलले ते योग्यच बोलले आहे. खरं तर त्यांनी तसं केलं म्हणून अमितभाईंनी तसा शब्दोपचार केला आहे.
सामनामध्ये आज इंडिया आघाडीवर टीका करण्यात आलेली आहे. काँग्रेस जी काही केजरीवालांवर टीका करतात, त्यावर देखील ताशेरे आज सामनामध्ये उडण्यात आले.
नाही, कसं आहे की इंडिया आघाडीमध्ये ज्या पद्धतीने या देशामध्ये इंडिया आघाडी तयार झाली, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा विरोध, भारतीय जनता पार्टीचा विरोध, काही करून मोदीचं सरकार देशामध्ये येऊ नये, मोदींचं सरकार आलं तर आमच्या दुकानदाऱ्या बंद होईल, या भावनेने तयार झाली इंडिया आघाडी. आणि या इंडिया आघाडीचं खरं त्या ठिकाणी रूप काय होतं, तर आपापल्या सरकार वाचवणे, आपापल्या मुलांना एस्टॅब्लिश करण्याकरता राजकारणाचा उपयोग करणे. इंडिया आघाडी म्हणजे काय? राजकीय आखाडा होता, राजकीय नेत्यांच्या मुलांचा आखाडा होता. आणि हे राजकीय जे आखाडे आहेत हे पुढच्या काळात चालणार नाही जर मोदीजी प्रधानमंत्री झाले तर, म्हणून एक इंडिया आघाडी तयार झाली. आणि आता इंडिया आघाडी का बर्बाद झाली, का ती संपली, का ती फुटली? कारण आता इंडिया आघाडीजवळ नेमकं धोरण नाही आहे. त्यांना विकसित देशाचं धोरण नाही आहे, विकासाचं धोरण नाही आहे. ते फक्त एकाच विषयावर एक झाले होते, सत्तेकरता. सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता. आता सत्तेच्या बाहेर गेल्यामुळं फुटाफूट सुरू झाली.
सर्व इंडिया आघाडीचे नेते बिखरले आणि आता तर परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रात सुद्धा उद्धव ठाकरेजी आणि काँग्रेस, काँग्रेस विरुद्ध शरद पवारजी या तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, कारण ते अविचारी आहेत, विचार गुणे आले नाही आहे. महायुती मात्र विचाराची आहे, विकासाची आहे आणि म्हणून आम्ही एकत्र आहोत आणि एकत्र राहू.
पौष महिना असल्यामुळे कुठेतरी पालकमंत्री किंवा त्यांचे OSD नेमण्यामध्ये विलंब होत आहे अशी.
आमचं 15-16 तारखेपर्यंत अंतिम होईल आणि 15-16 तारखेला तुम्हाला यामध्ये निर्णय झालेला दिसेल.
पौष महिना असल्यामुळे विलंब झाला का? पौष महिना असल्यामुळे शुभ कार्य.
नाही, माननीय त्या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री असतील, एकनाथजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सर्व बसलेलो आहोत. दोन तीनदा आमची बैठक झाली. शेवटी आता अंतिम याच्याकडे चाललेला आहे. मला वाटतं उद्या परवा निर्णय होतील.
2019ला योग्य संवाद नसल्यामुळे शिवसेनेसोबत युती तुटली. संजय राऊत पुन्हा ते युती तुटल्याच्या गोष्टी बाहेर काढल्या.
आता तो काळ गेला आहे. आता पुन्हा एक बहुमताचा महायुतीचा काळ आला आहे. जुन्या जुन्या गोष्टी काढून या महाराष्ट्रामध्ये आता काही नवीन राजकारण करता येणार नाही. आता जनतेने विकासाला मत दिला, विकासावर बोलावं. त्यांचे काही प्रश्न असतील विकासाचे किंवा महाराष्ट्राच्या विकासाकरता काही संजय राऊतला सुचवायचं असेल रोज सकाळी, तर त्यांनी रोज सकाळी जर बोलताना विकासावर बोलावं. देवेंद्र फडणवीसजी यांनी संकल्प केला विकसित महाराष्ट्राचा. मग आता उद्या संजय राऊताकडे ही अपेक्षा आहे की विकासावर काही मुद्दे बोलावे. रोज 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 टोमणे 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 बंद झाले पाहिजे आणि महाराष्ट्राला निश्चित विकासाकडे नेलं पाहिजे. देवेंद्रजी विकासाच्या संकल्पाकरता त्यांना आव्हान केलं आहे. विधानमंडळातच देवेंद्रजींनी आवाहन केलं की कोणी विरोधी पक्षाचा जरी असेल, त्यांनी जरी महाराष्ट्राच्या विकासाकरता योग्य सूचना दिल्या तर आमचं सरकार त्यावर काम करेल. आता मात्र विरोधकाची जबाबदारी आहे महाराष्ट्राच्या विकासाला साथ देण्याची, विकासाला आम्हाला जे काही त्यांच्या मनात असेल ते सुचवायची, आम्ही त्यावर काम करू.